Hello and welcome back to the channel once again. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना फक्त 20 मिनिटामध्ये कशी पावभाजी बनवायची ते सांगणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेले 2 टमाटर, 1 आलू, त्यानंतर मटर, शिमला मिरची आणि एक वांगं घेतलेला. आणि ना त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे आणि 4 सीट्या होऊ द्यायच्या आहे. आणि 4 सीट्या झाल्यानंतर आपल्याला मॅशरच्या साहाय्याने याला मॅश करून घ्यायचं आहे. खूप छान पद्धतीने आपल्याला मॅश करायचं आहे. म्हणजे जे आलू कांदे वगैरे आहे त्याचे सॉलिड्स पार्ट दिसायला नको, छान पद्धतीने ते मॅश व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर मी इथे बटर टाकून घेतलेलं आहे. तर मी बटरमध्ये पावभाजी बनवणार आहे. बटर टाकल्यानंतर थोडंसं इथे जिरं टाकलेलं आहे. कोणी कोणी ना पावभाजीमध्ये कांदे पण टाकतात, पण मी इथे पावभाजीमध्ये कांदा स्किप केलेला आहे. लगेच मी मसाले टाकणार आहे. तर इथे मी तिखट, हळद, जिरा पावडर आणि पावभाजी मसाला यूज केलेला आहे. तर पावभाजी जो मसाला आहे तो मी इथे सुरुचीचा यूज केलेला आहे. आणि आपल्याला याला चम्मचच्या साहाय्याने छान बटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला बटरमध्ये ना हे जे मसाले आहे ते शिजवायचे आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर पाणी टाकल्याने काय होतं ना, ते मसाले चांगल्या पद्धतीने शिजतात आणि त्यानंतर हे जे मिश्रण होतं आपण शिजवलेलं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता सध्या जे मिश्रण आहे ते घट्ट आहे, तर आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे आणि तुम्ही थंड पण पाणी टाकू शकता. त्यानंतर ना बघा अशा प्रकारे ना ही भाजी जी आहे ती रेडी आहे आणि एकदम सिम्पल रेसिपी आहे, तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही आहे. त्यानंतर ना मी इथे पाव भाजून घेणार आहे. तर पावसुद्धा जे आहे ते मी बटरमध्येच भाजून घेणार आहे. तर बटर घेतलेला आहे. तुम्ही ना तुपाचा पण यूज करू शकता. बरेचसे लोकं तुपामध्ये सुद्धा जे पाव आहे ते भाजतात, पण बटर होतं त्यामुळे आम्ही बटरमध्ये पाव भाजणार आहोत. आणि बटरमध्ये जे आपण पाव भाजतो ना त्या पावची जी टेस्ट आहे एकदम युनिक लागते. आणि पावभाजीसोबत बटरनी जर तुम्ही पाव भाजले ना तर टेस्ट पण एकदम भारी लागतं. तर या पद्धतीने जे आहे ते मी पाव भाजून घेणार आहे. त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा पसरट जो चम्मच असतो त्याने आपल्याला दोन्ही साईडनी छान पद्धतीने पाव शेकून घ्यायचे आहे. आणि पावभाजीसोबत जे तुम्ही पाव बनवता ना ते थोडेसे क्रंची बनवा, थोडं खायला पण खूप मस्त मजा येते. दोन्ही साईडनी तेव्हा ते छान थोडेसे क्रंची होतं आणि त्याचा कलर चेंज होतो. तर ते पाव जे आहे ते पावभाजीसोबत खायलासुद्धा मजा येते. तर मंडळी या पद्धतीची पावभाजीची जी रेसिपी आहे तुम्ही बनवून बघा. 15 ते 20 मिनटात हे जी पावभाजी आहे बनवून रेडी होते आणि तुम्हाला जास्त काही करायची गरज पडत नाही. तर मी अपेक्षा करते तुम्हाला आजची जी पावभाजीची रेसिपी चा व्हिडिओ आवडला असेल. मी तुम्हाला टेस्ट करून पण सांगणार आहे की आजची पावभाजी कशी बनलेली आहे. तर माझी ते पावभाजी रेडी झालेली आहे. मस्तपैकी चीज आहे वरून मी स्प्रेड करून घेणार आहे, कारण आपण वरून जेव्हा चीज स्प्रेड करतो ना पावभाजीवरती तर आजची टेस्ट एकदम भारी लागते. आणि थोडंसं कांदा पण आपण पावभाजीसोबत खात असतो. लिंबू असेल तर लिंबू पण घ्या, खूप भारी लागतं. लिंबू नव्हतं त्यामुळे लिंबू आम्ही टाकलेलं नाही. पण ही जी पावभाजी आहे एकदम युनिक लागते. बाहेरच्या पावभाजीपेक्षा पण घरची पावभाजी एकदम टेस्टी लागते. आणि मी तुम्हाला आता टेस्ट करून दाखवणार आहे की कशी झालेली आहे. आणि मंडळी खरंच खूप भारी बनलेली होती, एकदम मस्त. म्हणजे बाहेरची पावभाजी आहे त्याच्यापेक्षा पण एकदम भारी ही पावभाजी झालेली होती. तर मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा रेसिपीचा व्हिडिओ नक्की नक्की आवडला असेल. तुम्ही एकदा अशा पद्धतीने पावभाजी नक्की बनवून बघा. तर मी इथेच व्हिडिओ एंड करते आहे आणि आम्ही मस्तपैकी जेवणाला बसलेलो आहे. आणि व्हिडिओ थोडा ब्लर केलेला आहे कारण मला आवडत नाही ॲक्च्युली जेवण करताना दाखवलेलं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.